नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक लढ्यात समता सैनिक दलाचे योगदान प्रेरणादायी. के. के. शेगोकार, संग्रामपूर. आज दिनांक ऑक्टोबर 30 रोजी काळाराम मंदिर, चवदार तळे, महाड सत्याग्रह यांसारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक लढ्यात समता सैनिक दलाने दाखवलेली निष्ठा, शिस्त आणि समाजप्रेम आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे. तोच आदर्श डोळ्यांसमोर ठेवून आजच्या काळातही कार्य करणे हीच खरी आंबेडकरी विचारधारेची कास आहे, असे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे बुलडाणा जिल्हाध्यक्ष के. के. शेगोकार यांनी केले. ते पातुर्डा, तालुका संग्रामपूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आयोजित समता सैनिक दलाच्या 2 दिवसीय कार्यशाळा व शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. हे शिबिर 29 व ऑक्टोबर 30 रोजी उत्साहात पार पडले. शेगोकार म्हणाले की, समाजात सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण करणे आणि व्यसनाधीनतेकडे झुकलेल्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणणे ही आजची खरी गरज आहे. समता सैनिक दलाने ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. बाबासाहेबांच्या विचारांच्या प्रसारासाठी हे दल म्हणजे कार्यक्षम व्यासपीठ आहे. कार्यक्रमाची सुरुवात आणि उपस्थित मान्यवर. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण व दीपप्रज्वलन करून झाली. यानंतर विचारमंचावर समता सैनिक दलाचे लेफ्टनंट जनरल के. एम. हेलोडे, जिल्हा संरक्षण सचिव ज्योतिराम सरदार, जिल्हा हिशोब तपासणीस तुकाराम रोकडे, जिल्हा उपाध्यक्ष संस्कार दिलीप मेढे, मिलिंद वानखडे, भाऊराव गवांदे तसेच तालुकाध्यक्ष बबिता ताई खंडारे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक ए. एच. खंडेराव यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे संयोजन आणि संचालन तालुका सरचिटणीस मिलिंद वानखडे यांनी केले. शिबिरातील सहभाग आणि उद्दिष्ट. या 2 दिवसीय कार्यशाळा व शिबिरात 75 महिला आणि 35 पुरुष समता सैनिक दलाचे सदस्य सहभागी झाले. शिबिरादरम्यान शिस्त, सामाजिक समरसता, नेतृत्वगुण, संविधानाची जाण आणि समाजातील अन्यायाविरुद्ध संघटितपणे लढण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. कार्यक्रमाच्या यशासाठी घेतलेले परिश्रम. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पदस्पर्श भूमीचे अध्यक्ष कैलास दाभाडे, निलेश लहासे, उदयभान दांडगे, रत्नदीप खंडेराव, राजू पाचपोर, राजेंद्र इंगळे, अमोल दामले, भीमराव पहुरकर, नारायण वानखडे, प्रकाश तायडे, राहुल इंगळे, साहेबराव भगत तसेच सुजाता महिला मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. समारोप. समता सैनिक दलाचे हे शिबिर केवळ संघटनेचे नव्हे, तर समाज परिवर्तनाच्या नव्या वाटा दाखवणारे ठरले आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी लावलेला "शिकून संघटित व्हा आणि संघर्ष करा" हा मंत्र प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचा प्रयत्न या शिबिरातून दिसून आला.
एक दिवसीय जे काही समता सैनिक दल शिबिर होत आहे त्याच्यातच ते गेले. परंतु हे नवीन असल्या कारणामुळे त्या ठिकाणी साहेबाला विनंती केली की अशा अशा प्रकारे आपल्याला असलेली चळवळ खूप मोठी करायची आहे. उद्देश फार चांगला आहे, नवीन मुलं आहेत आणि नवीन मुलांचा हा असलेला उत्साह हा द्विगुणित झाला पाहिजे, हा आपला सुद्धा त्याच्यात हातभार असला पाहिजे, हा आपला उद्देश आहे. आणि त्या अनुषंगाने आपण जे काही आज ड्रेस घालून आज समता सैनिक झालेले आहोत, खरं सांगा, हे अभिमानाची बाब आहे की नाही आहे? आहे की नाही आहे? बोला, मरगळ आल्यासारखं नका. आज समता सैनिक दल या ठिकाणी ड्रेस घालून बसलेले आहात तुम्ही. तुमचा त्या ठिकाणी असलेला काहीतरी आयुष्यात पुण्य संपादन केलेलं असेल म्हणून आपण सैनिक झालो, बरोबर आहे की नाही? पण जेव्हा एखादा कार्यक्रम असते, जेव्हा एखादा मोठा प्रोग्राम असते, त्यावेळेचा असलेला समता सैनिक दलचा असलेला सैनिक समोर घ्या बरं तुम्ही, तुम्हाला शिस्तीत दिसते का तो? मी आरोप नाही लावून राहिलो, एक लक्षात घ्या, आपल्याला तो सैनिक घडवण्याचा आहे, तो शिस्तीत दिसते का? तो असलेला 10 माणसात 20 माणसात जाऊन बसते आणि त्याच्या संग गोष्टी गप्पा करते. तो ते लोकही प्रेक्षक आणि हाही प्रेक्षक. समता सैनिक दलाची असलेली कशासाठी आपली नियुक्ती झाली हेच माहित नाही आपल्याला. माहित असते एका दिवसात होईल काय आपल्याला? सातत्य आपल्याला सर याच्यात ठेवावं लागेल या क्लासमध्ये. आणि अशा प्रकारे तो असलेला सैनिक साहेब जर आले की मग जिल्हा अध्यक्ष असो की कोणताही कार्यकर्ता असो की त्याही लोकांना मागे पाडून साहेबाच्या पुढे जाऊन फोटो काढते, खटाखट सेल्फी काढते आणि सेल्फी काढून व्हॉट्सअपवर काढते टाकते. आता त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमची असलेली चळवळ मोठी होऊन का हो? हा किती मोठी विदारक धाक आहे. ज्या महामानवानं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी आपण म्हणतो, अनेक लोक भाषणात बोलतात, खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हा कोणामुळे?